बाप्पा बाप्पा.
मी गेलती बाप्पा माझ्या पोरीच्या घरी.
म्हणत म्हटलं बाप्पा बिमार बिमार आहे का काय का काय म्हटलं,
महिनाभर एवढी आठवण नाही शांती तुला तर एक मिनिट आठवण नसेल आली माई. आता मोठी सांगू राहिली तर.
मला आठवण
नाही ना बिचारे, खरंच जाय ना, खरंच आहे. तू माझी मैत्रीण नाही माही काय सक्की सक्की?
हा हो शांती, गोड तर मोठं बोलता येते हो तुले.
ये ये बरं इकडे ये, बस वर तर बस.
येतो येतो बापा, थांब. माझ्या पोरीच्या घरी तर गेली मी, 15 दिवस राहिले, पण काय विचारतं बिचारे, कसंच बरं नाही लागे व. नीरा संडास आणि उलट्या आणि सर्दी, जसं तर हैराण केलं मला सर्दीनं तर. नीरा घडी घडी संडासले जा आणि सर्दी आणि घडी घडी संडासले जा आणि ते नाक फू फू करणं बस हेच होतं.
दवाखान्यात नाही गेलती का हो माय मग?
गेलती रे माझ्या गावातल्या दवाखान्यात, पण कसाच मान नाही आला हो मला. इंजेक्शन घेतलं, गोळ्या घेतल्या, पण बसाचं नावच नाही. मग माझ्या जावईनं मला चांदुरात नेलं आणि तिथं औषध दिलं माय. एक सलाईन वलाईन घेतली तर मग कुठं बरं वाटलं मला. माझी तर भल्ला पस्तावे, असं मन करे का नाका चाली बाप्पा, घरी चालली गेली, आलीच नसती तर पुरडलं असतं म्हटलं, घरीच आले मन करे माय. पण माई पोरगी नाही नाही आली तर होऊन जाणं, नाही नाही आली तर होऊन जाणं. माझ्या जावई म्हणे आता राही ना म्हणे, आला तर नेतो ना दवाखान्यात, आमच्या तिकडे दवाखाने नाही का म्हणे, असं तसं करून मग राहिली बाप्पा कशी तरी.
हाव माय, म्हातारपण मोठं कठीण आहे. काही कुठचं सहन नाही होत, पाणीचं सहन नाही होत, बातच काय ना काय काही सांगता नाही येत. मग तू आता यात्रेला आली वाटते गावातल्या, गावात यात्रा आहे 2 दिवसानं तर.
हाव हाव, आणि माझ्या गावातला एवढी मोठी यात्रा असली गावात आणि मग गमती का हो कुठं गेल्यावर? हां, मग तर आपल्याच गावात या वाटते, मन तरी लागते का माय कुठं? आपल्या गावात एवढी मोठी एकनाथ महाराजची यात्रा आहे आणि जाऊन बसा आपण तिथं. मला नाही गमी बाई, मला त्यासाठी कधी कधी घरी जातो आणि कधी कधी नाही.
मग तुझी पोरगी नाही आली का यात्रेले?
नाही, ती नाही आली, तिच्या लेकराची शाळा आहे ना हो आता. आणि काय ते शाळेमाळेनं आली ती मागच्या वर्षी, आणि ह्या वर्षी काही येत नाही म्हणे आता. आता मी तिथंच होती एवढ्या दिवस, म्हणून काय आली नाही ती.
ह्या वर्षी तर लय मोठी यात्रा आहे म्हणते वा. हां, अन लय आरती मारती आहे म्हणते, मोठी महाआरती आहे म्हणते बाप्पा गावात आपल्या.
कुठं व, कुठं आहे महाआरती, कुठं आहे व?
मोठे गायक मायक बोलावले होते म्हणते बाप्पा त्यानं आरती म्हणासाठी.
असं काय, असं काय? माय मी गावात नव्हती, मला काही माहीतच नाही मग. माय ही गोदी, गोदी आली हो, गोदी आली हो. अ गोदे, कुठे चालली वा गोदे? कुठे नाही चालली, घरी चालली मावाल्या. इकडे इकडे गेलती मी फिरायला मैत्रिणीच्या घरी, तर आता घरी चालली. असं काय, असं काय? काय गेलती? होतं मला काम म्हणून गेलती. आणि तुम्ही कुठे गेलते बाप्पा? लय दिवस झाले दिसले नाही. पोरीच्या घरी गेलती ना मग. इनीच्या नाकात दम करायला गेलत्या का तिथं? हे पट्टी भल्ली बदमाश आहे बाई. हा, पाय कशी बोलू राहिली बोले. इरीच्या नाकात दम करायला गेलतं का म्हणते. का हो गोदे, हा मोठी बोलतो तू. मी गंमत करेल ना काकू तुमची. बाप्पा, मोठी गंमत करतो तू तर. येतो बाप्पा मग मी, चालली मी. तुम्ही करा गोष्टी तुमचे, तुम्हाला कोणते काम आहे, मला काम आहे आता.
हा हा, जाय जाय जाय, काम आहे तुला मोठे तर जाय.
बाप्पा, शांता काकू, तुम्ही अशा कोण करूया? हां, चालली ना मी. मला काम आहे म्हणून म्हटलं मी काम आहे. मी नाही तर काय मी रिकामी का बसाले? जाय बरं गोदे, जाय तू जाय.
भल्ली पट्टी उचकट आहे बोलाले, उलशिक सुधी नाही बोलत.
जाऊ दे ना शांती, जाऊ दे ना, पोरगी चांगली आहे तशी ती.
बनीचं लग्न मगन नाही करत का वा? किती मोठी आहे बिचारी. मा पोरीपेक्षा 4-5 वर्षांनी लहान असन. मा पोरीचं लग्नही झालं, ते लेकरही झाले, हिचं लग्न नाही करत का काय माहीत?
काय माय, तिचे मायबाप पाहू राहिले पण भेटून नाही राहिले ना. पहिले पाहिले मारूची उची खात, येले देऊ का तेले देऊ, नोकरीवालाच पाहिजे, नोकरीवालाच पाहिजे करून. आणि आता झालं तिचं वय, आता काही भेटून नाही राहिले माय तिले. आता पाहुणेच नाही उतरत म्हणते. आणि मग एखादा दुसरं पण नाही पण तरी देऊन द्या. ते काही कानावर नाही घेऊन राहिले आता. काय माहीत करते का नाही करत लग्न तिचं, का असंच ठेवते तिले तर.
देऊन द्यायला पाहिजे कोणाला. भावजाई आता मायबाप आहे म्हणून राहीन भावजाईच्या हाताखाली, आणि मायबाप नसल्यावर भावजाईच्या हाताखाली टिकन काय सांग बरं तू. आधीच तर बोलायला तोंड लय वाळत आहे तिचं.
जाऊ दे माय, जाऊ दे. आणि तू सांग ना मला, महाआरती आहे म्हणते, अजून काय आहे मग?
महाआरती आहे, नाटक आहे मस्त यात्रेच्या दिवशी रातचं. दुसऱ्या दिवशी तर ढोलकीच्या तालावर आहे म्हणते बाप्पा, लावण्या मावण्या आहे म्हणते मोठ्या. जाऊ बरं आपण पाहाले.
जाऊ ना, जाऊ जाऊ, पाहायला जाऊ आपण, नाटक माटक पाहायला जाऊ. आणि त्या ढोलकीच्या तालावर काय म्हणते ना, लावण्या मावण्या ते पाहायला जाऊ.
आता मग उद्या शेवटचा दिवस आहे कीर्तनाचा.
हा, जाऊ ना, उद्या जाऊ, परवा जाऊ, परवा तर काला राहीन, मस्त.
तर एवढ्या दिवस गेली नाही तू, पण आता उद्या जाऊ मी जाईन तर.
तर जाऊ ना आपण. का हो? काल काय झालं हो पुष्पीच्या घरी? लय आवाज येत आहे हो. काल मी नुकतीच आलती बिचारे गावावरून आणि बॅग ठेवली आणि मला भल्ला आवाज येत आहे, कल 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 कल. काय म्हटलं, काय झालं बाप्पा म्हटलं, कायचा आवाज येऊ राहिला, पुष्पीचा आवाज येत आहे. पण मी काही बाहेर आली नाही बाई, नुकतीच आलती. मी म्हटलं आता नाही बाप्पा, मी लय थकली होती तर.
काही नाही माय, तिचा नवरा आलता दारू पिऊन, तर तो तिला झोडू राहिला होता, तिने धरला आणि दिला घराच्या बाहेर काढून. आता हे घेत नाही म्हणे घरात मी, रोजचाच तमाशा लावला म्हणे, दारू पिऊ पिऊ, दारू पिऊ पिऊ म्हणून आहे. त्याच तर बाई कोणाला मागं नाही येत आणि हा तिच्याही नाकात दम करते.
दारू पिणाऱ्या माणसाचं तेच काय, कधी दारू पिरन, कधी घरी येईन, कधी तमाशा करन, ते सांगताच नाही येत.
तिले म्हणे तो मला पैसे दे म्हणे दारू प्याले, मग खिशातले पैसे घेतो म्हणे तू, मायाच भरोशावर खातं, मला देत नाही, असं तसं बडबड करत हो. अहो मलेच तर मला पुष्पाबाई पुष्पाबाई करे म्हटलं, शांताबाई सोडून दिली आणि पुष्पाबाई पुष्पाबाई करे, त्याला एवढी सूद नव्हती, एवढा पेला होता तो, तरी पाजून दारू प्याले पैसे मागेच मागे. म्या म्हटलं याच्यासारखे बोलण्याचं तर तथ्य नाही आहे, जर बाप्पा म्हटलं घरात घेऊन आणि जाऊ दे म्हटलं, त्या राग शांत कर म्हटलं आता.
तिलेच पैसे मागे का दारू प्याले या? बरं दिसू राहिला मला, दारू प्यायला पैसे मागते तिले. कामाला जात जाय म्हणा, आणि जेवढे दारू ढसाचे तेवढे ढसत जाय म्हणा. का हो? मी विचारायली होती तुले, ते पगाराचे कागदपत्र करायला लागते म्हणते आता, काहीतरी द्यायला लागते म्हणते बाप्पा, तर ते दिली का हो?
पगारच तर नाही राहिला मागे किती झाले, लाडकी बहीणच्या पासून नाही ते येऊ राहिले, आपल्याला तर येऊनच नाही राहिले.
नाही, मी ऐकलं मा पोरीच्या गावात की तिचे लोक म्हणे काहीतरी द्यायला लागते म्हणे बाप्पा, आपलं ते आधार कार्ड बाधार कार्डचे झेरॉक्स मारॉक्स घेऊन जायला लागते म्हणते, आणि द्यायला लागते म्हणते त्याला, जिवंत आहे का नाही आहे ते पाहासाठी वय म्हणते का कायच्या तरी साठी वय, तर दिले का हो?
नाही, मला तर नाही माहित बा. मी आता नाही दिले बिचारे, आता दिले का हो?
नाही, तुला तेच ते विचारायली मी, दिला काय म्हणून. मी नाही दिले.
कुठं कुठं द्यायला लागते म्हणते हो ते?
ज्या बँकेत आपला पगार येते म्हणते त्या बँकेत नेऊन द्यायला लागते म्हणते बाप्पा. आणि चलशील का तू, आपण जाऊ उद्या.
आता उद्या होईन का हो? आता यात्रा झाल्यावर जाऊ ना आता.
बरं, यात्रा झाल्यावर जाऊ मग, पण नक्की जाऊ काय, आठवण ठेवजो, लवकर द्यायला लागते म्हणते.
हा हा, जाऊ जाऊ जाऊ, देऊन देऊ.
मामाय पोरीच्या गावातल्या बाया तर बाई झुंडाच्या झुंडा जाते म्हटलं, म्हाताऱ्या कुताऱ्या बाया एकीमेकीला आवाज देऊ देऊ, चलतं कावं चलतं कावं करू करू गेल्या बाई द्या. माई असं मन करी, कधी कधी जातो कधी कधी देतो म्हणून.
बरं, जाऊ ना, जाऊ, देऊन देऊ.
चल मा, मी जातो आता घरी, लय उशीर झाला ना. चल मा, मी जातो आता घरी मग, लय उशीर झाला, किती वेळची बसलीच्या बसलीच आहे मी. येतो मग काय.
येतो मग शांते.
हा मी जातो आता घरी, लय उशीर झाला.
पुष्पे, काल तर मला घराच्या बाहेर काढलं, तमाशा केला म्हटलं, तर आज सारे लोक माझ्या तोंडाकडे पाहू पाहू हसू राहिले म्हटलं. एका ठिकाणी जाऊन उभं राहायच्या लायकीचं नाही ठेवलं तर आम्हाला.
काहून आता लाज वाटू राहील काय हा? त्याच्या वेळेस लाज नाही वाटत काय?
सारे लोक म्हणून राहिले म्हटलं, मग बायकोनं बाहेर काढलं, बायकोच्या घराच्या बाहेर काढलं करून चिडू राहिले म्हटलं मला सारे लोक.
मग लोकांना चिडवा जोगता आपण करावंच कायले. मी म्हणतो की गरज होती काय दारू पिऊन तमाशा करायची? घ्या आता प्यान का डबल दारू.
मोठी साजरी सिरियल चालू आहे माय. हा, किती चांगलं दाखवू राहिलं हो याच्यात. माय किती पेरेम आहे हो त्या दोन सासू नाही तो बापा बापा बापा, लयच पेरेम आहे हो. माय मोठी साजरी सून आहे वहिनी, मोठ्या साजरा सुनाच भेटते बापा येईल तर.
साजरा सुना भेटाले साजरा सासवाई पाहिजे.
काय वा अजून बाई काही म्हटलं वाटते बेटा, काय म्हटलं होता?
काही नाही, काही नाही, काही नाही म्हटलंय, काही नाही म्हटलं.
बातच फुसकी सोडते बे मैसून. कोणती सिरियल आहे काय माहीत बापा हे, नाव मग पाहिलं मी या सिरियलचं. मी रोज पाच जाईन बाई, 5 वाजता लागते वाटते बाई, 5:15 वाजले लागते वाटते, 5 वाजताच लागते वाटते बरोबर. लय साजरं दाखवू राहिलं ना आपण याच्यात माय बाई, नाही तर भांडणच दाखवू त्याच्यात, लय साजरं दाखवू राहिलं.
सुन बाई, जेवायला दे बरं, जेवायला.
तुम्हाला भूकही लागली का आज? 5च तर वाजले. दुपारी जेवले नाही का तुम्ही बरोबर?
लागली का तुम्हाला भूक? कोणता टाईम आहे जेवाचा सही संध्याकाळी?
अहो मला भूक लागली म्हणून जीव राहिलो मी.
हा ना, तर मग दुपारी आपण म्हणा जेवताना घ्यावं अर्धी पोळी जास्तीची, घ्या ओलीशी, तर नाही होते माय, नाही होते माय एवढ्या याच्यात करता. आणि मग अशी भूक लागते ना बेटाईम कोणत्याही टाईमले.
अहो आई नाही, इतक्यात नाही काय, कधी पण लय वेळा असे कधी जेवायला मागते, दुपारी तर दुपारीच, संध्याकाळी तर संध्याकाळी, सकाळी तर सकाळीच भूक लागते. अलगच करू राहिले पण इतक्यात असेच करू राहिले.
बापा तुम्हाला का भस्म्या रोग झाला काय? जेव्हा पण त्यांनी खायला मागत राहता अजिबात नाटक लागलं तुम्ही तर. पहिलं तर नाही करा बाप्पा असे. काय झालं आता तर वय जसं जसं वय उरायला तसं तसं काय झालं काय नाही तुम्हाला तर.
नाही आई, त्याला दवाखान्यात दाखवा लागते. होते म्हणते कधी कधी म्हातारपणात असं खाय काय सुटते म्हणते, ते सोडियम का काहीतरी कमी होते म्हणते बाप्पा, त्यानं होते म्हणते असं. चांगल्या डॉक्टर दाखवून देऊ आपण एखाद्या.
लवकर दाखवून दे बाप्पा, मग जास्त मसाला तर काय करतो मग, घेऊन जायला लावा जाईल दवाखान्यात.
काय लेवा, काय लागतं दवाखान्या मावखान्यात? काही झालं, होते बरोबर.
तुम्हाला तर निराथेच आहे, काय जा लागते काय जा लागते, जरा चुपचाप.
बरं चल बरं, पहिलं मला जेवायला दे आता तू. हा हा, जेवा जेवा पटकन, मग मी देई लावतो.
नवीन नवीन ऐकले ते बाप्पा आता जिकडे जिकडे तिकडे जेनात हे ऐकावे ते नवलच आहे. मला तर माहीत बी नव्हतं असं होत असते म्हणून. जरी माई सिरियल चालली सारी यायच्या मागं लागली तर सिरियल पाहू दे बाई मला पटकन. बरं तर मित्रमंडळींनो, आमचा व्हिडिओ आवडला तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा.
आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बरं तर मग भेटू आता पुढच्या भागात.